मॅडम
शिक्षकांना घेऊन.
मॅडम बोला तुम्ही.
बोला मॅडम.
या थांबा फक्त काय म्हणणं आहे.
पाणी खूप आलं होतं वरती, त्या खिडकी लेवल आलं होतं आणि मागे एकदा पूर आला होता तेव्हा खालीपर्यंत आलं होतं, पण आता आलेलं भरपूर आलेलं आहे पाणी. पूर्ण वर्गामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि आमचा अभिलेख जे आहेत आणि शालेय पोषण आहाराचं पूर्णपणे भिजलेलं आहे. अभिलेख हे पूर्णपणे भिजलेलं आहे.
तुमचा कोणी पंचनामा झाला किंवा येऊन कोण भेटून गेलं का, शिक्षण अधिकारी किंवा काय? इथे कोण आलंय का?
नाही, कोण आलं नाही. कोण आलेलं नाही साहेब.
आणि विद्यार्थी कुठे आहेत मग आज?
विद्यार्थी वरच्या शाळेमध्ये बसवले.
शिक्षण अधिकाऱ्यांचा नंबर आहे का?
1 ते चौथीपर्यंतची शाळा
शिक्षणाधिकारी नंबर आहे का रे कोणाकडे? प्रॉपरची तर कोण आहे?
ठीक आहे, एक मिनिट, शिक्षण अधिकारी नंबर.
लावा ना.
इथं शिक्षण अधिकाऱ्याचा कोणाचा नंबर आहे का?
तहसीलदार लावतो.
तहसीलदारला फोन.
थांबा, तहसीलदार काकडे लावतो.
येऊन सर्वजण एकदा येऊन भेटून गेले होते. सीओ, शिक्षण अधिकारी.
सीओचा लावा, सीओ लावा.
सगळेच येऊन गेलेले आहेत.
पण ऍक्शन काय
थांबा एक मिनिट.
नाही, सर्वजण एकदा येऊन गेलेले आहेत.
काय ऍक्शन काहीच घेतलं नाही.
सीओ साहेब, मी बोलतो. छत्रपती संभाजीराजे बोलतात सीओ साहेब, त्यांना बोला. शिरसाव तालुका.
हॅलो, हा नमस्कार. मी इथे शिरसाव गावात आहे आणि तुम्ही इथं येऊन गेला होता असं मला तिथल्या टीचर्स लोकांनी सुद्धा सांगितलं या शाळेत. पण इतकी वाईट परिस्थिती आहे, पूर आल्यानंतर इथं कोणी लक्ष दिलं नाही आहे. हा सगळं सगळं क्लासरूम्स खराब झाले, तिथं काही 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 राहिले नाहीत. वरचं तर हे वरचा वेगळा विषय आहे, सगळं पडायला लागलंय. पण ह्याच्यात प्लीज लक्ष घाला पाहिजे. मुलांचा विषय प्राधान्य पण.
सर, आम्ही कालच शिक्षणाधिकारीला सांगितले, पूर आल्यामुळे किंवा जास्त पाऊस असल्यामुळे
नाही, नाही, पण ते नाही नाही पण शिवसाहेब, म्हणजे याच्यावर ॲक्शन होणं गरजेचं आहे. इतकी दुर्गंधी आहे, बाकी मी समजू शकतो, पण मुलांच्या ठिकाणी प्राथमिक शाळा ही 1 ते चौथी, तिथंही ही परिस्थिती असेल तर मग काय करायचं मग पुढं?
नाही, हे पूर आल्यामुळे
नाही, पण ते व्हायला पाहिजे ना.
नाही सर, इमारत पडायला झाली 10
नाही, नाही, ते इमारतीचा विषय नंतर बोलू, ते इमारतीचा विषय नंतर बोलू. आज पहिला या पुराचं जे जो विषय झाला ते लगेच त्याची कॉग्निजन्स घेऊन, ते दखल घेऊन ते इमिजिएटली व्हायला पाहिजे. हो, बरं.
सगळे आम्ही करून टाकू सर एक दोन दिवसात. आम्ही त्याचे नियोजनही केलंय.
ठीक आहे, मी वाट बघतो 2 दिवस, नाही तर मग माझं परत फोन येतो.
येस, नाही नाही सर, फक्त मला एकदा व्हॉट्सअप करता का?
मी
शाळेचे जे नाव आहे.
शिरसाव, तालुका परांडा.
सांगतो.
सिरसाव, तालुका परांडा तुम्हाला पाठवतो. आणि सीओ साहेब, ऐका ऐका, तुमचे डिपार्टमेंट सगळं सांगते, इन्स्टंट म्हणजे अगदी स्वच्छतेला एक कर्मचारी सुद्धा आलेला नाहीये. म्हणजे शिक्षक काय करणार? शाळा घेणार की स्वतः स्वच्छता करणार? बोला, राजांना बोला.
नाही नाही, संभाजी इतकी वाईट परिस्थिती आहे.
तर मग शाळा घ्यायची का त्यांनी?
मी स्वतः ऐका, ऐका.
चला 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 चला.
नाही नाही, हे त्याच्या पुढे व्हायचं काय?
चला चला पुढे चला.
फोन
येणार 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 येणार.
गावातला फोन
चला चला.
चला चला.
आता मग याचा आवाज लागला राव. कुठं आलं लगेच?
इथले गावातले पोरं. बोला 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 बोला.
सरपंच कोण आहे? ते मी आता सीओनशी बोललोय, 2 दिवसात ऍक्शन करणार आहेत म्हटले. 2 दिवसात जर ऍक्शन झाली नाही तर तुम्ही आपला विलासरावांना किंवा अण्णांना आमच्या कळवा, परत विठ्ठलांना कळवा. हा? तर लगेच मी ते परत ते 2 दिवसात ऍक्शन करतो म्हटलं. 2 दिवस वाट बघू, 2 दिवसात. जाऊ दे, अजिबात संभाजीराजे.
जवळ आहे सर. चला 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 पुढं चला.
या गणेश, या या पुढे जा.
चल रे गाणं पुट. चला चला चल गाणं गाणं फास्ट चल, जरा फास्ट चल.
जनता सांगणार होय, सगळ्यांनी मिळून सांगायचं असतं.
ए, इथून इथून चांगला रस्ता आहे ना?
नाही नाही, वरून जातो, वरून वरून गावातून जातो.
गावात. हा, मंदिराकडे.
मंदिराकडे गेल्यानंतर सगळा व्ह्यू
हा.
ज्योतिराम.
दर्शन नाही.
सर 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 फोटो घेऊ. घेतला का? आला का व्यवस्थित? येताना चालू असतो ना आपण गाडी, तुम्ही म्हणायचं.
हम्म.
पुढे टाकी तिथनं कशाला
दिसतंय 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 की बाहेर साईड दिसतंय. सर,
परगावची नका राव, इथले गावात चल यांना सांगतो.
इथपर्यंत पाणी आलं होतं सर. या इथपर्यंत वरचं पाठीमाग खाली नदी, नदीचं पाणी इथपर्यंत आलं होतं.
या इकडे इकडे शिरसावली
हे सगळे घर आहे ना खालचा भाग यांचा.
पूर्वी आलं असं पूर्वी
पूर्वी नव्हतं, एवढं नव्हतं कधी आलं.
नव्हतं आलं.
प्रत्येक वर्षी यायचा, थोडा थोडं यायचं पाणी.
सगळी परिस्थिती शिरसावची सांगा कुठे.
हा,
या, या.
आणि या ठिकाणी जनावर वगैरे बांधली होती ना, ते त्यांचे पण खूप आवाज बेकार झाला. सगळे जनावर वरी आणली होती इथं रोडवरती सगळे जनावरे आणली होती.
बाकीचे पंचनामे पण केलेले नाही, पण काहीच नाही.
काय जणांचे गोटे वगैरे आहेत ते पण वाहून गेले त्याच्यात.
गंजी पण वाहून गेल्या.
गोटे, जनावर.
जनावरांचा चारा जो असतो ना, तो पण असा नदीमध्ये वाहून गेले.
नाही, येते गाड्या येते. 3 दिवस पूर्ण गावात संपर्क पूर्ण तुटलेला होता सर, 3 दिवस. गाडी येते.
पूर्ण पाणी होतं इथं डोक्या इतकं. इथं डोक्याच्या पुढं पाणी होतं पूर्ण इथं.
नाही नाही, सावा नाही, तो वरून वरून बघायचं म्हणजे वर इतकं लांब जायचं ना.
चला चला, पडा पडा पडा, चला. नाही, वरती जाऊ द्या, आतमध्ये काढते.
महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेलेले आहेत राजे.
4 दिवसाला लाईट बिल बंद आहे, सांगावं लागेल की.
हा.
आमचा ते म्हणा 4 दिवसाला लाईट बंद आहे, फोन करा. ए बाळांनो, ए.
शिरसाव नगरीचं महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी राजे दर्शन घेण्यासाठी आतमध्ये मंदिरात गाभाऱ्यात गेलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये दर्शन घेऊन ते मंदिरावरून पाहणी दौरा करणार आहेत. तसेच येताना त्यांनी रस्त्यामध्ये येताना पण लोकांच्या घरी जाऊन पाहणी दौरा केलेला आहे.
फोटो सेशन.
ऐकून घ्या, जसं बाबाजी कोंडाबाजीला लवंगी बाईला पिंड बांधून भरून, तसं आमच्या सगळं टाका. हेच आमचं तुम्हाला म्हणणं.
आणि त्यांची
चला चला, हळूहळू चला.
थांबू आपण येतच खाली.
चला.
खरडून गेलंय.
पूर्ण दान पण केलं बघा सगळे.
चाललंय.
खाली दिसलाच नाही, लाईट चालू करा.
एक कोट, एक कोट, चला.
कमरेला.
वारदवाडी मार्गे. हाय, बसवले गाडी, बसवले गाडी. बसा बसा बसा. एकदम आता इथले भूमचे उतरा, मग यांना बसतो. पुढं आता बार्शीला जाणार ना आपण, आता भूमला जाणार नाही परत. सोलापूर आता बार्शी आहे पुढे. तिथं पण चला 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 महेश भाई चला. ए, चला सर.
अलीकडे. चला सर.
त्यांना थांबा म्हणा.
काय झालं?